नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मजेत आणि मस्त ना? आम्ही पण खूप छान आहोत. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आवडला तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. मस्त असा शेतातलाच व्ह्यूज आहे मी आणि एकदम घराच्या जवळच आमच्या पूर्ण शेत आहे आणि रानात घर असल्यामुळे सर्व काही हिरवळच आहे इकडे. आणि पाऊस पण भरपूर पडून गेलेला आहे थोडाफार म्हणजे, आणि त्यामुळे हिरवगार झाडं आणि सगळं हिरवेगार झालेले आहेत. आणि हे जे नारळाचे झाडं आहेत, चार ते पाच झाडं आहेत आमच्या इथे आणि तेच अण्णा नारळ पाडत आहेत. अण्णा म्हणजे माझे सासरे हे आहेत. तर मस्त असे नारळ वगैरे पाडत आहेत. थोडासा शूट शूट करून मी आत्ताच व्हॉइसओव्हर करत आहे, कारण शूट करून दोन तीन दिवस झाले, परंतु व्हिडिओ अपलोड आणि व्हॉइसओव्हर करायला मला काही एडिटिंग करायला वेळच भेटला नाही. शिव पण नवीन जागे असल्यामुळे जास्त काही राहत नाही, त्यामुळे सर्व काही रुटीन आमचं बदललेलं आहे इथे. त्याचमुळे व्हिडिओ आता लेट येत आहे तुमच्यापर्यंत, पण प्लीज व्हिडिओला बघत जा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि हे जे आहेत ह्या साईडला बांधाला आंब्याचे झाडं आणि नारळाचे खूप झाडं आहेत. हे काही एवढे आता चार पाच नारळ तोडलेले आहेत, कारण बाहेर गावी जायचं होतं भेटायला आजोबांना, त्यासाठी तोडलेले आहेत. आणि इकडे आमचे छोटंसं वासरू, इथे पण नारळाचे झाडं आणि पेरू, अजून चिकू असे चिंच सगळेच घराच्या जवळ झाडं आहेत सर्व काही. आणि शेवगाची शेंगाचे पण झाडं आहे इथं मस्त असं आणि मस्त वाटत आहे. तो हिरवगार झालेला आहे. हा आहे आमचा घास. आता आम्ही थोडंसं संध्याकाळच्या वेळेला म्हटलं बाहेर जावं म्हणजे शेतामध्ये, त्यामुळं थोडंसं फिरून येत आहोत. चला तर मग आमच्यासोबत तुम्हीसुद्धा बघूयात शेती काय कशी आहे. दहा वर्षामध्ये मी पहिल्यांदाच इकडे आता चाललेले आहे, म्हणजे असं थोडंफार गेलेलो आहो आम्ही तिथं देवाच्या दर्शनासाठी, पण हा जास्त काही जाणं होत नाही आमचं. पण आजच असं बघण्यासाठी आणि रिकामा वेळ काढून आम्ही चाललेलो आहोत. हे बघा, हे आहेत नारळाचे झाडं, आंब्याचं झाडं आणि लिंबोणीसुद्धा आहे आणि बोर आहे इथे मस्त असं. आणि घास आणि साईडला काय ते कडवळ असं आहे आणि सीताफळ वगैरे सर्व काही झाडं आहेत. इथे ट्रॅक्टरचा पण आवाज येत होता खूप, त्यामुळे व्हॉइसवरच करत आहे. आमची अवनी खूप उदास आहे, तिला काही करमत नाही इकडे. आज त्या दिवशीचा व्हिडिओ असल्यामुळे ती होती घरीच, पण आज स्कूलला गेलेली आहे, येईल जरा वेळाने. मस्त असं फिरत फिरण्यासाठी तिलाच म्हटलं मी जर घरात बसून ती खूप बोर झाली इकडे. आणि तिला इकडे आता कोणी मैत्रिणी वगैरे काहीच नाही अजून झालेल्या, त्यामुळे ती खूप उदास राहते आणि स्कूलला पण एवढं काही मन लागत नाही आहे अजून तिचं. आणि स्कूल व्हॅन आणि अंतर गाव ते स्कूल ते खूप जास्त असल्यामुळे ती जराशी वैतागलेली आहे. म्हणूनच तिचं मन वळवण्यासाठी मी तिला इकडे घेऊन आले होते पप्पांकडं तिच्या. ट्रॅक्टरचं काम चालू होतं काहीतरी शेतातलंच, मोगडा का काय म्हणतात त्याला एवढं काही माहीत नाही, पण हे जे कर करत होते ते. आणि आल्यानंतर आपण आम्ही पहिल्यांदा दर्शनसुद्धा घेतलेलं आहे. तर ह्या आहेत साती असरा आणि मस्त असं दर्शन वगैरे घेतलं. आमच्या शिव पण बाप नाही का जय बाप्पा जय बाप्पा म्हणून मस्त असं बाप दर्शन घेत होता. आणि त्रिशूलचे लिंब पण त्याने काढून घेतले. ही आहे अवनी, खूपच म्हणजे उदास झालेले आहे. तिचं चेहराचं म्हणजे काही जरी केली तरी तिला असा आनंद होत नाही आहे, उदास आहे ती. त्यामुळे आमचं पण जरासं मन रमत नाही आहे, कारण मुलं जर छान राहिली तरच आपल्याला बरं वाटतं, नाही तर तेच रडत आणि चेहरा बारीक करून बसले की मग आपल्याला पण छान वाटत नाही. तर त्यामुळे अवनीच्याच टेन्शनमुळे जरासं व्हिडिओ वगैरे पण मी काही शूट करत नव्हती आणि अपलोडिंगसुद्धा नाही, कारण तिचा पण मूड ऑफ असल्यामुळे मग सर्व काही गोष्टी ह्या नाही का राहून जातात, काही असं करण्याची इच्छा पण होत नाही. हेच रुटीन, जेवण खाणं पिणं आणि बसणं, बोर होतं आहे तिला खूप. संध्याकाळचा टाईम होता म्हणून म्हणजे पाच वाजले असतील, पाच साडेपाचच्या दरम्यानचा टाईम आहे आणि खूप छान वाटत होतं. शेतामध्ये मस्त अशी गार हवा सुटली होती आणि तिकडं ते दिसत आहे ते ट्रॅक्टर पण लावले त्यांनी पण आणि ते पण येऊन बसले होते जरा वेळ. म्हणूनच आम्ही आता इथं मस्त असं येऊन बसलो आहे शेतामध्ये आणि मातीचा खूप छान असा सुगंध सुटलेला होता. ओली माती जराशी म्हणजे पाऊ पाऊस पडून गेलेला आहे तरीसुद्धा. आणि थोड्या वेळ बसून त्यांनी मग परत एकदा काम सुरू केलेलं आहे. इकडे आपल्या घरच्याच शेतातलं आहे, त्यामुळे थोडं थांबून थांबूनच आता असल्यामुळे घरगुती पटपट करून घेत आहेत ते. आणि सगळ्या गोष्टी वेळच्या वेळी शेतात पण कराव्या लागतात.
आणि छान वाटत होतं ह्या वातावरणामध्ये. संध्याकाळच्या वेळेला शेतातली शेत जर जवळ असेल तर मग ऊन नसल्या की थोडंफार कामं होतात पटपट, पण उन्हाचं जास्त पॉसिबल होत नाही शेतातले कामं करायला. पण करणारे म्हणजे नाही का करतात भरपूर जणं, पण आता आपल्याला जास्त सवय नसल्यामुळे त्यांना म्हणूनच मग संध्याकाळच्या वेळेलाच पटपट असं करून घेतलेलं आहे त्यांनी. आम्ही पण मग थोडासा, ते पण बोलले की माझा पण व्हिडिओ शूट कर, ट्रॅक्टर कसं चालवते काय. मग थोडाफार त्यांचा व्हिडिओ मी इथं शूट केलेला आहे. मस्त असं छान असं ट्रॅक्टर चालवत आहेत, पहिल्यांदाच चालवत आहेत, पण बऱ्यापैकी चालवत आहेत असं वाटतंय मला तरी. मस्त असं. आणि आम्ही बसलो होतो जरा वेळ तिथंच, कारण छान वाटत होतं शेतामध्ये. आणि शिव पण आमचा खाली पण उतरत नव्हता तो, कारण त्याला चालता येत नव्हतं या मातीमध्ये, पडत होता तो सारखं, म्हणून मग तो काय खाली उतरतच नव्हता, माझ्याच कडेवर बसला तो. इकडे बसली अवनी आणि हा तिचा भाऊ, म्हणजे इथल्याच इथलेच आहेत ते, म्हणजे अवनीचा चुलत भाऊ लागतोय, तो पण बसलाय तिच्यासोबत आणि माती खेळत आहेत जरासं. आणि त्यानंतर मग आम्ही आता निघालेलो आहोत घराकडे. चला म्हटलं आता बस झालं, कारण सवय नसल्यामुळे इथं चालताना पण थोडासा आमचे पाय अडखळत आहेत आणि इकडे तिकडे होत आहेत, असं नाही का व्यवस्थित चालता येत नाही आहे या मातीतून. ढेकळंचं ढेकळं म्हणतो ना आपण, ते जरासं आहेत, त्यामुळे मग आता थोडंसं बसलो आम्ही जरा वेळ आणि म्हटलं चला आता निघूया. मग जरा जरा चालत चाललो आहे आता. हे छान आणि मस्त अशी घुसघुशीत झाली आहे माती, एकदम छान. मस्त असा शेतातला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.